मनात प्रश्न उठतात, का एवढं संकट माझ्या वाट्याला आलं? का एवढं दुःख माझ्या अंगावर आलं? पण मग एक क्षणात मग मन शांत होतं, कारण आतून एक आवाज येतो, भक्ता, चिंता नको करूस, मी तुझ्या सोबत आहे. Swami Samarth महाराजांचे हे शब्द फक्त शब्द नाहीत, ते एक आश्वासन आहे. ज्याने एकदा मनापासून स्वामींवर विश्वास ठेवला त्याला जगात काहीही अशक्य राहत नाही. अनेक वेळा आपण एकटे पडतो, सगळे दूर जातात, परिस्थिती उलटी होते, पण त्या एकटेपणात सुद्धा स्वामी असतात, आपल्या मनात, आपल्या श्वासात, आपल्या प्रत्येक निर्णयात. जेव्हा मन खचलं तेव्हा एकदा डोळे मिटून बघा, स्वामींचं तेजस्वी रूप तुमच्यासमोर उभं राहील. वडाच्या झाडाखाली बसलेलं, हातात कमंडलू आणि चेहऱ्यावर ती शांत दिव्य स्मितरेषा. ते काही बोलत नाहीत, पण तुम्हाला जाणवतं, स्वामी आहेत, माझ्या बाजूला आहेत, माझ्या प्रत्येक पावलात आहेत. कधी एखादं काम अपयशी ठरतं, एखादा प्रियजन आपल्याला सोडून जातो किंवा आपण संकटात अडकलो, तेव्हा असं वाटतं की देवाने आपल्याला विसरलं का? पण खरी गोष्ट अशी आहे, स्वामी कधीही आपल्याला सोडून जात नाहीत. ते फक्त थोडं अंतर ठेवतात आपल्या श्रद्धेची परीक्षा घेण्यासाठी. ते पाहतात की भक्ताचं मन किती ठाम आहे. ते बघतात की भक्त संकटातही जय जय Swami Samarth म्हणतो का नाही. स्वामी म्हणतात, भक्तांनो, जगाच्या गोंधळात हरवून जाऊ नका. जेव्हा सगळं उलटं वाटतंय तेव्हा मीच तुमच्या पाठीशी आहे. ते आपल्याला नेहमी साथ देतात, कधी आईच्या रूपात, कधी मित्राच्या, कधी एखाद्या अनोळखी माणसाच्या रूपात आणि कधी आपल्या अंतर्मनाच्या शांत आवाजात. फक्त आपण ओळखायला हवं की ती साथ ही स्वामींची आहे. एक दिवस एका भक्ताने स्वामींना विचारलं, स्वामी, माझ्या आयुष्यात एवढी संकटं का येतात? स्वामी स्मित हास्य करून म्हणाले, मुला, लोखंड जर मजबूत करायचा असेल तर ते आगीत टाकावं लागतं. तसं मी तुला संकटात टाकतोय, कारण तुला मनुष्य नव्हे, भक्त बनवायचं आहे. हे शब्द ऐकून भक्ताच्या डोळ्यात पाणी आलं, पण हृदय हलकं झालं, कारण त्याला कळलं प्रत्येक वेदना ही स्वामींचा आशीर्वाद आहे. भक्त म्हणतो, स्वामी, तुम्ही नसता तर मी आज इथं नसतो. जेव्हा सगळं कोसळलं तेव्हा तुम्ही मला धरून ठेवलं. जेव्हा सगळे गेले तेव्हा तुम्ही माझं मन धरून ठेवलं. आता मला कळलं, मला कधीच भीती वाटायची गरज नाही, कारण तुम्ही माझ्यासोबत आहात.
मित्रांनो, आज तुम्ही हा संदेश ऐकत असाल तर स्वामींचं एक वचन लक्षात ठेवा. भक्तांनो, संकट आलं की घाबरू नका, मी तिथेच आहे, तुमच्या मागे उभा आहे. तुम्ही पडणार नाही, कारण तुमचा स्वामी तुम्हाला धरून आहे. म्हणूनच प्रत्येक दिवसाची सुरुवात करा जय जय Swami Samarth या नावाने, कारण ते नावच शक्ती आहे, ते नावच संरक्षण आहे आणि ते नावच तुमचं जीवन बदलणार आहे. स्वामींचा हात तुमच्या डोक्यावर आहे, ते तुमच्या हृदयात आहेत आणि तेच म्हणत आहेत, भक्तांनो, मी तुमच्या सोबत आहे, सदैव, सर्वत्र आणि सर्व काळ.